भाजप सरकार शेतकऱ्यांसाठी काहीतरी करेल या आशेने दोन हजार चौदामध्ये मोदींना मतदान केले, पण या सरकारने शेतकऱ्यांची स्थिती फार वाईट केली आहे. यामुळे राज्यातून आणि केंद्रातून हे सरकार हटवलं पाहिजे, असे वक्तव्य एका शेतकऱ्याने केले आहे. या शेतकऱ्याचे नाव कृष्णा डोंगरे असून हा शेतकरी मागील दोन महिन्यापासून अर्धनग्न अवस्थेत फिरत आहे. या शेतकऱ्याने जमिनीच्या मुद्द्यावरून केलेल्या आंदोलनावर या सरकारने दडपशाही केल्याचा आरोपही शेतकऱ्यांनी केला आहे. मागच्या महिन्यात या शेतकऱ्यांनी आपले चप्पल आणि कपडे पंतप्रधान कार्यालयाला पोस्टाने पाठवले आहेत. काल निफाड येथे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar यांनी घेतलेल्या प्रचारसभेत या शेतकऱ्यांनी आपले निवेदन sharad pawar यांना दिले आहे. सरकारच्या शेतीविषयक धोरणांना विरोध करत अर्धनग्न आंदोलन चालू केले असून सरकार बदलणार नाही तोपर्यंत शर्ट घालणार नाही असा निर्णयही या शेतकऱ्याने घेतला आहे. शरद पवारांनी हे निवेदन स्वीकारून काळजी करू नको असा शब्दही दिला आहे. या एकूण सर्व प्रकाराबद्दल तुम्हाला काय वाटते खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनही टच करा. परत भेटू अशाच एका नवीन माहितीसोबत. धन्यवाद.